आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा.
नमस्कार प्रेक्षक हो, आपण पाहता Daksh Times24live. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्री शिवाजीराव नागवडे विधी महाविद्यालयात व्याख्यानाचे आयोजन, विधी व्यवसायात मोठी संधी उपलब्ध, ॲडव्होकेट गणेश शिरसाट यांचं स्पष्टीकरण. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील नावाजलेले श्री शिवाजीराव नागवडे विधी महाविद्यालयामध्ये सातत्यानं तज्ज्ञ व्याख्यात्यांना निमंत्रित करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात येते. आज कायदे विषयावरील सुप्रसिद्ध व्याख्याते ॲडव्होकेट गणेश शिरसाट यांचे व्याख्यान आयोजित केले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीगोंदा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रसाद इंगळे होते. कार्यक्रमाच्या व्यासपीठावर श्रीगोंदा न्यायालयातील मान्यवर वकील मंडळी होते. छत्रपती शिवाजी महाराज व स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांचे प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. विधी विषयावर मार्गदर्शन करताना कायदे व्यवसायात मोठी उपलब्धी असल्यानं विद्यार्थ्यांनी व वकिलांनी व्यवसाय करताना संयम ठेवण्याची आवश्यकता आहे. सातत्य, प्रामाणिकपणा आणि कामावर विश्वास असणं महत्वाचं आहे. असं असेल तर विधी व्यवसायात मोठी संधी उपलब्ध असल्याचं ॲडव्होकेट गणेश शिरसाट बोलताना म्हणाले.
ते इतक्या मोठ्या फॅसिलिटीज आहेत, करिअर चांगलं आहे, इंडिपेंडन्स आहे, बाकीचे क्षेत्र आहेत. पण आत्तापासून जर मन लावून जर तुम्ही केलं तर त्या अँगल त्या पद्धतीने आहे. कायदे वाचते, सांगायचं ठरलं तर आपल्याला एक एक विषयाचं एक एक चॅप्टर घ्यायला आपल्याला दिवस दिवस जाईल, पण वेळेचे बंधन असतात. असं म्हटलं जातं की 45 मिनिटानंतर मास्तर काय बोलतंय हे विद्यार्थ्याच्या डोक्यावरनं जायला लागतं की याचं काय चाललंय, आमचं काय चाललंय. तरी मला जास्त सवय आपली लॉ झालेल्या पोरांना शिकायची ज्युडिशरीची असल्यामुळे आमचं LLB तर मी 40च मिनिटं घेतो, कारण मला माहिती आहे 40-45 मिनिटानंतर हेही ऐकत नसते आणि आपणही घसा कोरडा करण्यात <laughs> नाही. पण आज तुम्ही इथे शिवाजीराव नागवडे लॉ कॉलेजमध्ये मला बोलवलं. सरांनी मला फोन केला, सर म्हणले माझा 8 तारखेला वाढदिवस आहे, त्याच दिवशी तुम्हाला यायला लागेल.
तर मी पहिल्या लेक्चरला मुहूर्त काढून आलोय तुम्हाला सांगतो. म्हणजे बऱ्याच वेळा मी सांगत असतो किंवा मी ह्या तारखेला मोकळा आहे, मग मी ह्या तारखेला येतो, पण सर म्हणले नाही, 8 तारखेला माझा वाढदिवस आहे, म्हणून हीच तारीख आम्हाला पाहिजे. तर त्यामुळे मी म्हटलं सर मी नक्की येणार. मॅडमशी बोललो, म्हटलं मॅडम मला काही अडचण नाही, नगरमध्ये यायला मला केव्हाही आवडतं. महाराष्ट्र माझं मूळ गाव इथे अहिल्यानगर मधलं पुढे पाथर्डी तालुक्यामध्ये एक टाकळी मानूर नावाचं माझं छोटस खेडेगाव आहे. मी 10वी पर्यंत तिथंच होतो, 11वी 12वीला पाथर्डीला होतो आणि लॉला मग पुण्यामध्ये गेलेलो होतो. त्यामुळे इकडे यायचं म्हटलं की एक थोडं मला जास्त आनंद असतो की आता आपल्या घराकडे जायचं आहे. आणि मग मी म्हटलं सर मी 100% येतो. आणि आज तुम्ही मला इथे आदरणीय प्राचार्य मॅडमनी, आपल्या बारचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक सर, तुम्ही सर्वांनी मला इथे आज बोलवलं आणि इथं बोलून तुमच्यासोबत विद्यार्थ्यांसोबत चर्चा करण्याची संधी दिली. त्याबद्दल मी आपल्या कॉलेजचे, आपल्या संस्थेचे सर्व प्राध्यापक वृंदांचे आणि आपल्या श्रीगोंदा वकील संघाचे सर्वांचे खूप मनापासून आभार मानतो आणि तुमच्या सर्वांची रजा घेतो. Wish you all the best. Thank you.
संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अश्विन वाघमारे यांनी केले, तर प्रास्ताविक विधी कॉलेजचे प्राचार्य ॲडव्होकेट चोबे मॅडम यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट प्रोफेसर पुरुषोत्तम फाटे यांनी केलं.
आदरणीय गणेश शिरसाट सर यांचं या ठिकाणी कॉलेजच्या वतीनं, आमच्या प्राचार्यांच्या वतीनं, तसेच तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं सरांचे खूप खूप आभार या ठिकाणी मानतो.
या व्याख्यानाच्या आयोजनासाठी प्राचार्य अमोल नागोडे व निरीक्षक SP Golande sir यांचे सहकार्य लाभले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 live साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.